नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Utsahi Jeevan चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर आजच्या सकारात्मक व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये असा विषय घेऊन आलो आहे की प्रत्येकाला उपयोगी पडणार आहे. विषय असा आहे की आपल्या घरातीलच एखादी व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल, आपल्या साध्या स्वभावाचा फायदा घेत असेल तर त्या व्यक्तीला कसं हँडल करायचं, त्या व्यक्तीशी कसं वागलं तर ती व्यक्ती आपल्याला त्रास द्यायला कमी करेल आणि आपली मानसिक शांती टिकून राहील, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी तर शांत राहायला शिका. शांत राहून सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित करता येतात. रागावून उत्तर देऊ नका. रागाने सगळ्या गोष्टी बिघडतात हे लक्षात घ्या. रागाने तोंडातून पडलेले शब्द परत येत नाहीत किंवा केलेली कृतीही पुन्हा दुरुस्त करता येत नाही. त्यामुळे आपल्या रागावर नियंत्रण ठेवायला शिका. संयम ठेवा. संयमाने शत्रूचे मन सुद्धा जिंकता येतं. मग ही तर घरातीलच लोक आहेत, त्यांचे मन जिंकणे अगदी सोपे होईल. त्यामुळे संयमाने सगळ्या गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न करा. त्यांचे बोलणे लक्षपूर्वक ऐका. त्यांना आपल्याला काय सांगायचं आहे, आपल्याशी काय बोलायचं आहे, ते नेमके आपल्याला का त्रास देत आहेत ते जाणून घेण्यासाठी त्यांचे बोलणे लक्षपूर्वक ऐका. त्या पाठीमागचे कारण समजून घ्या. आपल्या हातून काही चुका होत आहेत का किंवा आपल्यामुळे त्यांना काही त्रास होत आहे का, ते आपल्याला का त्रास देत आहेत त्या पाठीमागचे कारण समजून घ्या किंवा ते विनाकारणच आपल्याला त्रास देत आहेत का हे देखील समजून घेण्याचा प्रयत्न करा. संवाद साधा. संवादाने नातं घट्ट होतं, अबोल्याने चांगली चांगली नाती तुटतात. म्हणून जरी समोरची व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल तरी त्यांच्याबरोबर अबोला धरू नका. संवाद ठेवा. संवादाने एक ना एक दिवस समोरच्या व्यक्तीच्या मनातील राग कमी होऊन तो तुमच्याशी चांगला वागायला सुरू करेल. चुकीचे वाटले तर लगेच वाद घालू नका. प्रत्येक गोष्टीला लगेच रिॲक्ट केल्याने गोष्टी बिघडतात आणि त्या दुरुस्त होतच नाहीत. त्यामुळे धीर धरा आणि मगच उत्तर द्या. तुमची बाजू शांतपणे मांडा. प्रत्येक गोष्ट ही भांडणाने क्लिअर होत नाही, तर कधी शांतपणे तुमचे मत मांडायला शिका. घरात वाद नकोत म्हणून कधी कधी गप्प राहा. समोरची व्यक्ती त्रास देत आहे म्हणून प्रत्येक वेळेला त्याला आपण प्रत्युत्तर देत बसलो तर आपली मानसिक शांती हरवून बसेल. त्यामुळे स्वतःच्या मनशांतीसाठी गप्प राहायला शिका. मनात राग धरू नका. रागाने मनामध्ये तिरस्कार निर्माण होतो, द्वेष निर्माण होतो आणि तिरस्कार, द्वेष या दोन गोष्टी अशा आहेत की नात्यात कधीच गोडवा निर्माण करणार नाहीत. त्यामुळे राग कधीही जास्त वेळ जवळ ठेवू नका. जी लोक आपल्याला त्रास देत आहेत त्यांच्याशी प्रेमाने बोला, त्यांच्याशी तिरस्काराने बोलू नका.
तर तुमच्या बोलण्यामध्ये एक प्रकारचा आदर, प्रेम, माया, नम्रता असू द्या. समोरच्या व्यक्तीला कधी ना कधी तुमची ही बोलण्याची पद्धत समजेल आणि त्या व्यक्तीच्या बोलण्यात देखील हेच गुण निर्माण होतील. आपले काम प्रामाणिकपणे करत राहा. तो व्यक्ती सतत आपल्याला त्रास देत आहे म्हणून त्याला त्रास देण्याच्या भानगडीत पडू नका. तुम्ही तुमचे काम प्रामाणिकपणे करत राहा. आरोप झाले तरी संयमाने उत्तर द्या. त्याने आरोप आपल्यावर केले म्हणून ते खरे ठरत नाहीत. तर तुम्ही जर त्यांच्या प्रत्येक तिरस्काराच्या प्रश्नांना प्रेमाने उत्तर दिले तर त्याचीच त्याला एक दिवस लाज वाटेल. जास्त प्रतिक्रिया देऊच नका. समोरचा व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय याचा अर्थ त्याचा हेतू आहे की तुम्हाला त्रास देणे. त्यामुळे त्याच्या कोणत्याही त्रास देण्याच्या कृतीला रिॲक्टच होऊ नका. या तुमच्या वागण्यामुळे तुम्हाला नाही तर त्या व्यक्तीलाच त्रास होईल.
तुमच्या
तुमच्या भावना स्पष्ट करा. घरातील कोणत्याही व्यक्तीपासून त्रास होत असेल तर त्या व्यक्तीशी तुमच्या सगळ्या भावना शेअर करा.
तुझ्या
तुझ्यामुळे मला त्रास होत आहे, तुझं हे वागणं मला आवडत नाही, ही गोष्ट देखील शेअर करा. घरातील मोठ्या व्यक्तीचे मार्गदर्शन घ्या. कित्येक वेळेला हेच मार्गदर्शन आपल्याला घरातील त्रास देणाऱ्या लोकांपासून सुटका मिळवून देईल. विश्वासू व्यक्तीशी मन मोकळं करा. प्रत्येकाच्या आयुष्यात एक ना एक व्यक्ती असा असायला हवा की त्याच्याशी आपण प्रत्येक गोष्ट शेअर करू शकू. पण जो व्यक्ती तुमच्या या गोष्टी स्वतःच्या मनात ठेवेल अशाच व्यक्तीशी बोलायला शिका. गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. नात्यामध्ये कित्येक वेळा गैरसमजामुळेच दुरावा निर्माण होत असतो. त्यामुळे आपल्याला त्रास देण्यापाठीमागे त्याचा कोणता गैरसमज तर नाही ना, याचे एकदा निरीक्षण करा आणि झाला असेल तर तो दूर करण्याचा प्रयत्न करा. स्वतःची चूक असेल तर मान्य करा. माणूस नेहमी दुसऱ्यांच्या चुकांसाठी वकील बनतो आणि स्वतःच्या चुका झाकून ठेवतो, तर असं नाही. जो व्यक्ती स्वतःची चूक कबूल करतो त्याच्या आयुष्यामध्ये त्रास कमीच निर्माण होतात. त्यांच्यावर दोषारोप टाकू नका. आपल्याला जी घरातील व्यक्ती त्रास देत आहे त्यांना कोणतेही दोष देऊ नका किंवा आरोप घालू नका. यामुळे जास्तच वाद निर्माण होतील. नकारात्मक बोलणे टाळा. आपण जे बोलतो तेच होत असतं. त्यामुळे घरातील नकारात्मक बोलणे किंवा टोचून बोलणे, टोमणे मारणे किंवा कटू शब्द वापरणे बंद करा. सकारात्मक विचार ठेवा. जी व्यक्ती त्रास देत आहे तिच्याबद्दल मनामध्ये कोणताही नकारात्मक विचार किंवा द्वेष ठेवू नका. त्या व्यक्तीबद्दल नेहमी सकारात्मक चांगलेच विचार करा. त्यामुळे त्या व्यक्तीचे दुर्गुण नाही तर चांगले गुण दिसायला सुरू होतील आणि त्रास देखील कमी होईल. छोट्या गोष्टींवरून वाद वाढवू नका. घरामध्ये एकदा भांडण लागायला लागलं की ते रोजचंच होऊन बसतं.
म्हणून ज्याला हा त्रास नको आहे त्याने कोणत्याच गोष्टींवरून वाद वाढवू नये. त्रास दिला तरी शांतपणे उत्तर द्या. शांततेने सगळ्या गोष्टी आपल्या मुठीमध्ये करता येतात. एवढेच लक्षात ठेवलं तर कधीही समोरची व्यक्ती तुम्हाला त्रासदायक वाटणार नाही. मनात कटुता ठेवायची नाही. समोरची व्यक्ती जर आपल्याला त्रास देत असेल तर त्या व्यक्तीबद्दल कोणत्याही प्रकारचा द्वेष, राग, चिडचिड किंवा बदला घेण्याची भावना मनामध्ये ठेवू नये. यामुळे मानसिक त्रास होणार आहे, त्याचबरोबर आपले नुकसानही होऊ शकते. एकमेकांना वेळ द्या. गैरसमजामुळे किंवा भांडणामुळे आपल्यातील दुरावा वाढत जातो आणि या दुराव्यामुळे आपण कधीही एक होऊ शकत नाही. त्यामुळे राग, द्वेष बाजूला ठेवून एकमेकांना वेळ द्या. कधीतरी त्रास देणाऱ्या लोकांच्या दृष्टिकोनातूनही विचार करा. कधीतरी समोरचा व्यक्ती आपल्याला त्रास देत आहे, त्याच्या ठिकाणी स्वतःला ठेवून बघा की आपण का त्रास देत आहे समोरच्याला. म्हणजे समोरच्याच्या दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं तर त्याच्या मनात काय चाललं आहे हे समजण्यास मदत होईल. मनातले बोल संवादातून स्पष्ट करा. आपल्या मनामध्ये नेमक्या काय भावना आहेत, आपल्याला कशाचा त्रास होत आहे ते संवादातून समोरच्या व्यक्तीला सांगणं गरजेचं असतं. त्याशिवाय त्या व्यक्तीलाही कळणार नाही की तुमच्या मनामध्ये राग आहे, द्वेष आहे की प्रेम आहे. कधी कधी अंतर ठेवणं देखील गरजेचं असतं. संवाद करणे किंवा जवळीक साधणे गरजेचे असते, पण समोरची व्यक्ती अतिशय तीव्र, रागीट असेल तर अशा व्यक्तीपासून थोडे अंतर ठेवणे आपल्या फायद्याचे ठरते. छोट्या छोट्या गोष्टींवर खुश व्हा. नेहमी आनंदी राहिल्याने आपल्या मनावर सकारात्मक परिणाम होतो किंवा आपल्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल नेहमी ठेवा. यामुळे आपण कधीही मानसिक आजाराचे बळी पडणार नाही. आपल्याला जे लोक त्रास देत आहेत ना, त्यांना थोडा आदर देऊन बघा, काही फरक पडतो का. घरातील व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल तर त्यांचा अनादर न करता, द्वेष न करता त्यांना आदर द्या, म्हणजे आपलाच त्रास कमी होईल. गोड बोलून वातावरण हलकं करा. घरामध्ये जर सतत वाद होत असतील तर नकारात्मक ऊर्जा तयार होते आणि घरात रखरखीचे वातावरण निर्माण होते आणि अशा वातावरणात आनंदी राहणे अगदी कठीण होऊन बसते. म्हणून जी व्यक्ती आपल्याशी भांडायला येते तिच्याशी गोड बोलून वातावरण हलकं करायला हवं. समजूतदारपणा दाखवा. सतत चिडचिड, रागराग करून काहीही सिद्ध होणार नसतं. म्हणून संयम आणि शांततेने समजूतदारपणा दाखवून आपले व्यक्तिमत्व आकर्षक बनवू शकतो. घरातील माहोल शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. घरातील वातावरण शांत असेल तरच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल, नाहीतर जास्तच त्रास वाढेल. वाद टाळण्यासाठी विषय बदलून टाका. समोरची व्यक्ती सतत आपल्याला दोष दाखवून आपल्याशी भांडण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याचे तिरस्काराचे बोलणे दुर्लक्ष करा आणि चांगला विषय काढून गप्पा मारायला सुरू करा. शांततेतून शक्ती मिळते हे लक्षात ठेवा. शांतता ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला आयुष्यात प्रत्येक गोष्ट मिळवून देऊ शकते, पण शांतता ही आपल्या मनामध्ये असायला हवी. या शांततेमुळेच आपल्याला मानसिक समाधान मिळत असते. नातेसंबंध टिकवणे महत्त्वाचे आहे. समोरच्या व्यक्तीला सडेतोड उत्तर देऊन आपण भांडण काढून त्याला शांत बसवू शकतो, पण घरातीलच व्यक्ती आहे ना, म्हणून नातेसंबंध टिकवणे गरजेचे असते, कारण कुटुंबातील एकीच आपल्याला आनंद देत असते. स्वतःला वेळ द्या. कितीही प्रयत्न करून समोरची व्यक्ती शांतच होत नसेल, आपल्याला त्रास देतच असेल तर त्या व्यक्तीला दुर्लक्ष करा आणि स्वतःला वेळ द्या. त्यासाठी वाचन करा, प्रार्थना, ध्यान याचा आधार घ्या. त्या व्यक्तीमुळे मानसिक त्रास होत असेल तर तो कमी करण्यासाठी ध्यान करा, वाचन करा किंवा तुमच्या आवडीच्या गोष्टी करा आणि त्या व्यक्तीला दुर्लक्ष करा आणि स्वतःला आनंदी ठेवा. इतरांच्या चुकांवर जास्त विचार करू नका. आपण काही चूक केलीच नाही, आपण बरोबर आहोत, तर समोरचा व्यक्ती त्रास देतोय म्हणून त्याचा विचार करत बसू नका किंवा तो चुकीचा आहे हे सतत त्याला सांगत बसू नका. यामुळे तुम्हालाच त्रास होईल. आपले ध्येय आणि काम विसरू नका. अशा व्यक्तींना सरळ दुर्लक्ष करा. स्वतःची मानसिकता सांभाळा आणि आपले ध्येय गाठण्याकडे वाटचाल करा. कष्ट करा, मेहनत करा आणि स्वतःला सिद्ध करा. घरातील आनंदी वातावरणासाठी स्वतः योगदान द्या. कुटुंब चालवण्यासाठी किंवा कुटुंबामध्ये एकोपा, आनंद टिकवून ठेवण्यासाठी कोणीतरी पुढाकार घेणं गरजेचे असते. मग आपणच का नाही घ्यायचा? म्हणूनच आपणच शांततेने, संयमाने, समजूतदारपणाने घरातील वातावरण आनंदी ठेवण्यासाठी पुढाकार घ्यायचा आणि घरातील प्रेम, जिव्हाळा टिकवून ठेवायचा. सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा. कुटुंबामध्ये वातावरण त्रास देणारे असेल किंवा काही लोक आपल्याला त्रास देत असतील तर बाहेर मित्रमंडळी सकारात्मक विचारांचे निर्माण करा आणि जे लोक सतत सकारात्मक बोलतात अशा लोकांच्या सहवासात राहा. समस्या मोठी वाटली तर सल्ला घ्या. अगदीच घरातील व्यक्ती तुमच्या प्रत्येक कामात अडथळा आणत असेल, तुमची बदनामी करत असेल किंवा तुम्हाला सतत चुकीचं ठरवत असेल, तुम्हाला अडचणी निर्माण करत असेल तर त्या व्यक्तीला शांत करण्यासाठी तुम्ही इतर लोकांची मदत घेऊ शकता. स्वतःला मजबूत बनवा. घरातील असो किंवा बाहेरची लोक त्रास देत आहेत म्हणून स्वतःला खचू देऊ नका. स्वतःच्या आनंदाला स्वाहा करू नका, तर खंबीर बना. अतिविचार करू नका. स्वतःला आनंदी ठेवायला शिका. मित्रमैत्रिणींनो, शेवटी घर आपलेच असते, म्हणून क्षमा, प्रेम, संयम, शांतता, एकी यांना निवडा, तिरस्काराला नाही. चला तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ संपूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बघा, आता सगळ्यांच्या आयुष्यात त्रास देणारे लोक असतातच आणि असा कोणताही एखादा व्यक्ती नाही की त्याच्या आयुष्यात एकही व्यक्ती त्याला त्रास देत नाही, तर असं होणारच नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात समस्या आहेत, अडचणी आहेत, तशाच प्रकारे त्रास देणारे लोक देखील आहेत. अगदी मुद्दामून त्रास देणारे सुद्धा लोक आहेत. म्हणून आपण हार मानायची नाही आणि अशा लोकांशी भांडत बसायचं नाही. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या प्रत्येक मुद्द्यांचा सारासार विचार करा आणि आचरणात आणा. बघा, तुम्ही स्वतःला आनंदी ठेवायला शिकाल आणि स्वतःला आनंदी ठेवलंच पाहिजे. चला तर पुन्हा भेटूया अशा सकारात्मक व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.